प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मुंबईत पुन्हा एकदा भगवा फडकला. मुंबई विद्यापीठ अधिसभा सदस्य निवडणूक दोन हजार चोवीस. सर्व विजयी उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक कुणाल नरेंद्र दराडे, शिवसेना जिल्हाप्रमुख, नाशिक ग्रामीण.
जय महाराष्ट्र. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विद्यापीठातील सिनेटच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये युवा सेनेचे दहापैकी दहा जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी माझ्या युवा सेनेच्या जे नवनिर्वाचित जे काही सदस्य आहे त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि एक मुंबई विद्यापीठामध्ये त्यांच्या नेतृत्वात अतिशय चांगलं काम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.